प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे पुनश्च स्वागत. आपण नेहमीप्रमाणे रोज प्रगती चळवळ युट्यूब चॅनलशी जोडले जात आहे आणि आपल्या चॅनलला तुम्ही सदस्यत्व घेतले, सबस्क्राईब केले, लाईक करताय, आपण शेअर करताय. निश्चितपणे प्रगती चळवळ युट्यूबचा परिवार दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. सर्व दर्शकांचे पुनश्च आभार. आणि आज पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन आलो आपण, तो म्हणजे वर्चस्ववाद. मगाशी फलटण नगरपालिकेमध्ये मी गेलो होतो, तिथे आपले जे मुख्याधिकारी आहेत ते सुट्टीवरती आहेत. एक वेगळाच विषय रंगला होता. अनेक प्रश्न शासकीय अधिकाऱ्यांना सोडवताना जे ज्या प्रश्नांना त्रास होतो तो म्हणजे स्थानिक राजकीय पक्षातील वर्चस्ववाद, आणि तोच विषय तिथे चालला होता. आज पिढ्याने पिढ्या वर्णव्यवस्थेच्या माध्यमातून सुद्धा एक वर्चस्ववाद होता, तो आपण अनेक वर्ष बघितलेला आहे. आज कुटुंबामध्ये सुद्धा, भावाभावामध्ये, अगदी महिलांमध्ये, आपण टीव्ही सिरियलमध्ये सुद्धा बघतो की वर्चस्ववाद आहे, उद्योजकामध्ये वर्चस्ववाद आहे, सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात वर्चस्ववाद आहे. ह्याच वर्चस्ववादावरती आज आपण हा व्हिडिओ तयार करतोय. अनेक दिवस माझ्याही डोक्यात होतं की डिजिटल मीडियामध्ये सुद्धा वर्चस्ववाद झालाय आणि हा वर्चस्ववाद कुठेतरी व्यक्त व्हावा, या विषयाला कुठेतरी वाचा फुटावी म्हणून आपला आज आजचा हा व्हिडिओ आहे. आज वर्णव्यवस्था ते आजची संविधानिक लोकशाही हा जो प्रवास आहे हा खूप मोठा प्रवास आहे आणि ह्याचंच एक विश्लेषण व्हावं ह्या दृष्टिकोनातून माझा हा प्रयत्न आहे. हा प्रयत्न किती यशस्वी होतोय हे तुमच्यावरती अवलंबून आहे. भारताच्या सामाजिक रचनेचा विचार केला असता प्राचीन काळात वर्णव्यवस्थेचा मोठा प्रभाव होता. म्हणजे अनेक वैदिक संस्कृती, हजारो वर्षाची वैदिक संस्कृती आहे, त्याच्यामध्ये वर्णव्यवस्था जी होती ती आपल्याकडे पाहायला मिळते. प्राचीन काळात वर्णव्यवस्थेचा जो प्रभाव होता समाज व्यवस्थापनासाठी, म्हणजे ही जी वर्णव्यवस्थेची उतरण आहे ती समाज व्यवस्थापनासाठी चार प्रमुख वर्णामध्ये विभाजित केली होती. ते वर्ण कोणते? ब्राह्मण, क्षत्रिय, वैष्ण वैश्य आणि शूद्र असे विभाजन करण्यात आले होते. प्रारंभी ही व्यवस्था कार्य विभाजनावर म्हणजे त्यांच्या व्यवसायावरती, म्हणजे ते जे काम करत होते त्याच्यावरती आधारित होती. मात्र ती कालांतराने जन्माधिष्ठित जन्माधिष्ठित झाली. म्हणजे काय, तर ती जन्म व्यवस्था झाली आणि सामाजिक विषमता वाढीस लागली. उच्चवर्णीय वर्गाने या व्यवस्थेचा फायदा घेत इतर वर्णावर आपले वर्चस्व निर्माण केले. म्हणजे वर्चस्व निर्माण करण्यासाठी ही जी वर्णव्यवस्थेची उतरण होती त्याचा आपल्याला गैरफायदा घेताना काही मंडळी जी वर्णव्यवस्थेतली उच्चवर्णीय होती त्यांनी घेतला. असं एक ज्वलंत उदाहरण वर्णव्यवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. वर्णव्यवस्थेचा प्रभाव आणि वर्चस्ववाद जर आपण प्रामुख्याने पाहायला गेलो तर वर्णव्यवस्थेच्या अस्तित्वामुळे काही वर्गांना शिक्षण, संपत्ती आणि सत्ता मिळवण्याची संधी सहज मिळाली. आज मराठा आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो ह्याच विषयावरती आधारित आहे. आज संविधानिक लोकशाहीमध्ये वर्णव्यवस्था ही व्यवहारामध्ये नसून संविधानिक लोकशाही व्यवस्था व्यवहारात आहे आणि त्याच्यामध्ये शिक्षण शिक्षणात आरक्षण मराठा समाज मागतो, नोकरीमध्ये आरक्षण मागतो, परंतु राजकारणात आरक्षण का मागत नाही? तर ती वर्णव्यवस्थेचा पगडा अजून हे समाजावरती असल्यामुळे मराठा समाजाला या वर्णव्यवस्थेच्या आधारे अनेक सत्तेची, शिक्षणातली आणि संपत्तीची जी पदं आहेत ती सहजपणे मिळवता येतात. तर काहींना सामाजिक अन्याय म्हणजे वर्णव्यवस्थेतले जे वैश्य शूद्र जे घटक आहेत त्यांना शोषणाला सामोरे म्हणजे सामाजिक अन्याय आणि शोषणाला सामोरे जावे लागले. सामाजिक चळवळीमुळे आणि परिवर्तनाच्या प्रक्रियेमुळे ब्रिटिश काळात म्हणजे साधारणतः ब्रिटिश काळामध्ये आणि स्वातंत्र्यानंतरच ह्या वर्णव्यवस्थेमध्ये मोठे बदल झालेले दिसतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधानाच्या माध्यमातून समानता आणि सामाजिक न्याय यांना सर्वोच्च स्थान देण्यात आले. म्हणजे संविधान घडल्यानंतरच तिथे सामाजिक न्याय आणि समानता ही दोन प्रामुख्याने मूल्य जी आहेत ती जोपासण्यासाठी संविधानात त्यांना सर्वोच्च स्थान देण्यात आलं. संविधानिक लोकशाही आणि वर्चस्ववादाचे नवे स्वरूप. आज अलीकडच्या काळामध्ये शिक्षणाची सुविधा खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध झाल्यामुळे सर्वच वर्गातील जे विद्यार्थी आहेत ते खूप उच्च शिक्षण सहजपणे घेताना दिसतात. त्यामुळे समाजामध्ये डेमोग्राफी, समाजाची डेमोग्राफी बदलली. आज दिल्लीच्या राजकारणामध्ये काल संबित पात्राने जे आरोप केले होते की दिल्लीची डेमोग्राफी घुसखोरीमुळे बदललेली आहे, तसं वर्णव्यवस्थेची सुद्धा डेमोग्राफी बदलली. भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना समान हक्क, संधी आणि स्वतंत्र जीवन जगण्याचा अधिकार दिलाय. जात, धर्म, लिंग, भाषा यावर आधारित भेदभाव बेकायदेशीर ठरवला गेला. मात्र काही विशिष्ट गट आणि विचारसरणी संवैधानिक मूल्यापेक्षा वर्चस्ववादाला प्राधान्य देऊ पाहतात. आता हे विशिष्ट गट आणि विचारसरणी कोण आहेत हा एक संशोधनाचा विषय आहे. आजही राजकीय, सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात प्रामुख्याने तीन क्षेत्र महत्वाची, राजकीय, सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रात काही शक्तिशाली वर्ग जे आहेत आपले वर्चस्व टिकवण्यासाठी प्रयत्नशील दिसतात. आरक्षण व्यवस्था, राजकीय प्रतिनिधित्व, सामाजिक समता यांना विरोध करणाऱ्या प्रवृत्ती संवैधानिक लोकशाहीच्या मूळ तत्वांनाच आव्हान देऊ पाहतात. आता डिजिटल युग जे आहे, ज्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतोय, हे डिजिटल युग म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतोय. आपल्या युट्यूब चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा, कारण आपण संवैधानिक जी व्यवस्था आहे ती मजबूत करण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्न करतोय.
ह्या डिजिटल युगामध्ये माहितीच्या नियंत्रणाद्वारे, विचारधारात्मक प्रचाराद्वारे वर्चस्ववादी गट आपली पकड कायम ठेवण्यास प्रयत्न करतात. म्हणजे त्या तंत्रज्ञानाचा सुद्धा मिसयूज करून आपलं जे वर्चस्व आहे ते वर्चस्व कायम ठेवण्यासाठी प्रयत्न करताना, म्हणजे मी सुरुवातीलाच बोललो की डिजिटल मीडियामध्ये सुद्धा वर्चस्ववाद आहे, तो वर्चस्ववाद जोपासण्याकरता काही घटक जे आहेत ते प्रयत्न करताना दिसतात. आता मला वाटतं वर्चस्ववाद म्हणजे सत्ता प्रत्येकाला हवी आहे, अधिकार सगळ्यांना हवेत, हक्क सर्वांना हवेत, पण जबाबदाऱ्या नकोत. ही कष्ट करण्याची जी प्रवृत्ती संपत चाललेली आहे, सगळ्या सोयी सुविधा दोन हजार बारा तेरा नंतर भाजप सरकार जे आहे, आता तिसरी टर्म त्यांची आहे. दोन हजार चौदा साली मनमोहन सिंग यांच्या वेळेस जे भारताची उत्पादकता होती, निर्यात होतं, जीडीपी होता, उत्पादकतेचा जो जीडीपी होता तो घसरला, साडेतीन टक्क्यांपर्यंत तो घसरलाय असं काल राहुल गांधी यांनी एक खूप अतिशय चांगलं विरोधी पक्षनेते पदाची जी भूमिका ते बजावताना दिसली. त्यांचा प्राथमिक स्वरूपात मी अभिनंदन करतो. म्हणजेच काय, तर त्यांनी इथे नमूद करण्याची गोष्ट आहे की सर्व सोयी सुविधा उपलब्ध झाल्यानंतर आपल्या लोकांची कष्ट करण्याची प्रवृत्ती खालावत चाललेली आहे. म्हणजे एक संस्कृती जी काही एखादी गोष्ट नाही मिळाली की प्रयत्न करण्याची जी वृत्ती आहे, कष्ट करण्याची जी वृत्ती आहे, ती सगळ्या गोष्टी मिळत गेल्यामुळे, सहज मिळत गेल्यामुळे ती प्रवृत्ती कमी झाली आणि त्यामुळेच आपल्या उत्पादकतेवरती परिणाम झाला आणि उत्पादकतेचा जीडीपी कमी झाला. म्हणजे ह्या दोन बाजू आहेत, कष्ट करण्याची प्रवृत्ती आपल्याला वाढवावी लागेल आणि मूळतः सर्वात महत्वाचं की जबाबदारी नको, ह्यासाठी सुद्धा साक्षरता आपल्या तरुण वर्गामध्ये करणं गरजेचं आहे. एक राष्ट्रहित, राष्ट्रहितासाठी उत्पादकता वाढवण्यासाठी जबाबदारी स्वीकारून, राष्ट्रहिताची जबाबदारी स्वीकारून उत्पादकता वाढवणं हे आपली प्राथमिक कर्तव्य आहे. ह्यासाठी साक्षरता होणं गरजेचं आहे. वर्चस्ववादाच्या मागे न लागता त्या वर्चस्ववादाचा प्रभाव कमी करण्यासाठी संविधानिक मूल्यावर आधारित समाजाची जडणघडण आवश्यक आहे. आता ही संविधानिक मूल्य शिक्षण, आर्थिक सबलीकरण, वैचारिक प्रबल प्रगल्भता आणि समानता यावर भर द्यावा लागेल. तरुणांची संविधानिक तत्वांचा स्वीकार करून वर्चस्ववादाला विरोध करणे आणि समानतेच्या मूलभूत विचारांना बळ देणे ही काळाची गरज आहे. मग ही काळाची गरज पूर्ण करण्यासाठी ही जबाबदारी कोण घेणार आणि ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न कोण करणार? एवढं आपल्याकडे जागरूकता आहे का? आपल्याकडे एवढी साक्षरता आहे का? मला वाटतं प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना हा प्रश्न अधोरेखित करतो. ह्या तरुण पिढीनं हा प्रश्न, ही जबाबदारी घेणं भाग आहे, कारण एक व्यक्ती संपूर्ण लोकशाहीचा मालक नाही, ही सामूहिक जबाबदारी आहे. देशाचं, राष्ट्राचं हित जे आहे ते सर्वतोपरी आहे, त्यासाठी जबाबदारी घ्यावी लागणार आहे. भविष्याचा मार्ग आपल्याला सुखकर करण्यासाठी एक विचाराने, एक दिलाने काम करावं लागेल. एकंदरीत निष्कर्ष असा आहे, वर्णव्यवस्थेपासून वर्चस्ववादापर्यंतच्या प्रवासात समाजाने अनेक संघर्ष पाहिले आहेत, ज्यात मी सुद्धा थोडा का होईना पण ह्याचा एक भाग आहे. संविधानाने सर्वांना समानतेचा अधिकार दिला असला तरी अजूनही वर्चस्ववादी मानसिकता अस्तित्वात आहेच. त्यामुळे सर्वांना संविधानाच्या मूल्यांना अधिक बळकटी देत समताधिष्ठित समाज निर्मितीसाठी पुढा पुढाकार घ्यावा लागेल. मी संपादक श्री प्रमोदजी सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून वर्णव्यवस्था असो, संविधान असो, परंतु कष्ट करण्याची प्रवृत्ती खूप महत्वाची आहे. संकुचित विचारसरणी न बाळगता एक राष्ट्रीय एकात्मता, समानता ही जी मूल्य आहेत त्यासाठी साक्षर आणि समाजानं जागृत होणं गरजेचं आहे. पक्षी राजकारण बाजूला, निवडणुका येतात जातात, भौतिक सुख संपत्ती ह्या महत्वाच्या नसून राष्ट्रहित आणि राष्ट्राचे एकात्मत्व महत्वाचे आहे. ठराविक राजकीय पद जे आहेत ती भोगण्याकरता पिढ्यानपिढ्या काही लोकांची तळमळ, अतृप्त अतृप्त आत्मे जे आहेत ते राजकारणामध्ये आपण टीव्हीवरती, युट्यूबवरती अनेकांचे फोटो बघत असतो, अनेक व्यक्ती बघत असतो. त्या व्यक्ती महत्वाच्या नसून राष्ट्रहित आणि समाजहित, शासनाची, राज्य शासनाची, केंद्र शासनाची धोरणं महत्वाची आहेत. मला वाटतं ही तरुण सुशिक्षित जी पिढी आहे ती सज्ञान आहे. फक्त साक्षर होण्याची गरज आहे, जागरूक राहण्याची गरज आहे. धन्यवाद. आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलवरती मला ऐकता. आज दुसरी एक गोष्ट आहे, आपल्याला हा चॅनल जो आहे तो.